गार्डी गावात विकासाचा धडाका, सत्यवान नाना मोरे यांच्या प्रयत्नांना यश, ७२ लाखांचे रस्ते मंजूर. सोलापूर गार्डी. फक्त आश्वासन नाही, थेट अंमलबजावणी हे ब्रीदवाक्य घेऊन शिवसेना शिंदे गट युवा सेनेचे सोलापूर उपजिल्हाप्रमुख सत्यवान नाना मोरे यांनी गार्डी गावात विकासाची नवी पहाट आणली आहे. एकनाथ शिंदे व मंत्री भरत गोगावले यांच्या मजबूत नेतृत्वाखाली मोरे यांनी ७२ लाख रुपयांची पक्की कामं मंजूर करून गार्डीच्या रस्त्यांना विकासाची नवी दिशा दिली आहे. मंजूर झालेली महत्त्वाची कामे: कांबळे वस्ती ते भाटेकर वस्ती मुरमीकरण व खडीकरण, माऊली गायकवाड वस्ती ते बापू चव्हाण वस्ती नवीन रस्ता, भाळवणी रोड ते भीमराव बागल शेत दंडवाट मुरमीकरण, शहाजी साळुंखे वस्ती ते नवनाथ बागल शेत रस्ता सुधारणा ही सर्व कामं महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री ग्रामसमृद्ध पाणंद रस्ते योजना यामधून मंजूर करण्यात आली आहेत. गार्डीच्या प्रगतीसाठी नानासाहेब मोरे यांनी नुसते राजकारण न करता प्रामाणिक कामगिरीचा ठसा उमटवला आहे. शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांनी पक्षाला सोलापूर जिल्ह्यात ताकद दिली आणि त्याच ताकदीवर गार्डीमध्ये निधी ओढून आणून कामे सुरू केली. आज गार्डी गाव सांगतंय, विकास हवा असेल तर नाना मोरे पाहिजे. ग्रामस्थांच्या विकासासाठी घेतलेली ही तळमळ आणि दूरदृष्टी दाखवते की सत्यवान नाना मोरे हे खरेच शिवसेनेचे निष्ठावान शिलेदार आहेत. गार्डी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश करून सोलापूर जिल्ह्यात पक्षाला बळकटी दिली आहे. त्यामुळेच मंत्री, आमदार आणि शासनाकडून विविध योजनातून गार्डी गावात निधी येऊन कामे सुरू झाली आहेत. गार्डी ग्रामस्थातून समाधान व्यक्त होत असून भविष्यातही असेच सहकार्य मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.